बघा, आपण नाशिकला आलेला आहे त्र्यंबकेश्वरपाशी. निवृत्ती महाराजाची जिवंत समाधी घेतलेली ही ती आहे हे मंदिर. हे असं मंदिर आहे आणि आपण आलेलं आहे त्यांना आज गर्दी कमी आहे, गर्दी नाही इथं. असं ही समाधी सोहळा. बघा, आता मागं काही ह्यांचे आणि दुसऱ्या काही समाधी आहेत इथं. तुम्हाला ही दुसऱ्या समाधी इथं पाठीमागं आहे. आपण तिकडे पाठीमागे जाऊ. बघा, इथं काही अशा समाधी आहेत मागं पाठीमागून. पेडेकर गुरुजी आणि आम्ही आलेलो आहे तिकडं. मंदिर असं पाठीमागं आहे. बघा, हे असे प्रत्येकाचे असे काही काही समाधी आहे इथं. बघा, त्यांची समाधी तिकडं.
हे आराधी भाऊंचे पूर्वज आहेत हे सगळे.
आराध्य भावाचे पूर्वज आहे ना? हो का?
पूर्वज आहेत सगळे हे जे आहेत ना, हे सगळे पूर्वज आहेत.
ह्या आई, हे कोणचे म्हणजे हे एकदा सांगा हे.
हे आहे ना, हे पूर्वज आहेत त्यांचे.
हां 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 हां
ही मोठी शिवलिंग आहे. त्याच्यानंतर ही पांढरी शिवलिंग आहे महादेव बाबांची. ही इथली आहे दाजी बाबा महाराजांची.
हो.
आणि ही पापा महाराजांची ही आहे.
पापा.
आणि ही यांची वाली गणपती बाबा.
गणपती बाबाजी ना. बघा, ह्यांचे एक पूर्वज जे सेवा करीत होते तीच ना?
हो, म्हणजे नाथांनी त्यांना इथं समाधी घ्यायला लावली. नाथांनी सांगितलं.
नाथांनी समाधी घ्यायला सांगितलं होतं.
नाथांनी सांगितलं म्हणून त्यांनी इथं समाधी झालेल्या आहेत.
हां, बघा, नाथाच्या समाधीच्या पाठीमागं ह्यांच्या सगळ्या पूर्वजाच्या समाधी इथंच आहेत.
हो, इथंच आहे.
ही सर्व समाधी इथं इथं हे असे बघा.
हे भाऊ पुजारी आहेत ना. त्र्यंबकराजाच्या मंदिरात पुजारी आहेत.
आता ना?
हो.
हो, बघा, आता सध्या पुजारी आहे. त्यांचं वंशावळ कुठंतरी चांगल्या कामात.
वंशावळीच आहेत ना.
वंशावळी, हां.
ही आराध्य कंपनी ना, त्यांची वंशावळ आहे.
आराध्य कंपनी. हो.
नाथांनी मग त्यांना 10 फूट अंतरावर इथं समाधी घ्यायला लावली.
हां, बघा.
नाही नाही नाही, इथं सगळे.
आता ही सगळी काय समाधी आहेत इथं?
सगळे गेले.
सगळे गेले ते.
हा? जे आहेत ना, हे शिवलिंग गेले ना सगळे, नाथांच्या याच्यामुळे झालेले हे.
हो.
निवृत्तीनाथांनी त्यांना 10 फुटाच्या अंतरावर इथं समाधी आहे.
निवृत्ती म्हातारा महाराजाने आराध्य जे घर होतं त्यांना इथं समाधीला जागा दिली त्यांच्याजवळ आणि इथं सर्व समाधी आहेत.
हो.
आता ह्यांचं वंशावळ बाकीचे कुठे आहेत आणि का आता?
गावात येतात राहायला. हो, काही नाशिकला आहेत, काही गावात.
गावात आहेत का? काही ना. हां, ह्यांचे वंशावळ अजून मोहरी नाशिकला आणि गावात आहेत काही अनेक आपल्या आपल्या परीने लांब गेले.
8 दिवसात चक्कर मारायला.
8 दिवसात चक्कर मारा येते ते बी इथं.
इथून त्यांचं एवढं आहे लावलेले ना. इथून एवढं त्यांचे, तिथून आपलं सगळं तिकडं आपलं आले.
आपलं असं.
त्यांची दुसऱ्याची आराधी भाऊ त्यांची.
आराध्य भाऊची, हां, त्यांचंही.
त्यांची जागा.
बघा, ही अशी इथली माहिती.
त्यांच्या जागेवर काहीच करता येत नाही आपल्याला.
नाही नाही नाही.
काहीच करता येत नाही. ते अशी पडली तरी चालेल.
बघा हे असं. हां, नाही नाही नाही.
नाही करता येत, ते थोडे स्वभाव
हां, असं आहे त्या बघा, हे असं इथं काही काही असे हे अशी बघा, हे बघा, ही बी आई. तुम्ही दोन टाईम साफसफाई करता ना?
दोन टाइम साफसफाई.
दोन टाईम साफसफाई करतात आई आपल्या आणि सगळी साफसफाई करून इथं आपल्या आपल्या रोजची रोज सकाळी काम करून घरी जातात.
सकाळी 8:30ला इथं सगळी झाडझूड.
झाडझूड करून जायचं. हां, चालतं.
झाडात आवरत परत.
ही कोणचे मंदिर आहे इथं?
हे तुकाराम महाराज आहे, ते हनुमंतराय.
बघा, इथं तुकाराम आणि हनुमंत दोघांचे शेजारी शेजारी. हे पिंपळाचं किती वाजून आहे पिंपळ?
हे आपले बऱ्याच दिवसापासून बसत आहे.
पिंपळ ना?
त्यांच्या मुळा बऱ्याच पुढेपर्यंत गेलेले आहेत ना, इथपर्यंत इकडे इथपर्यंत गेलेले.
म्हणजे ह्याच्या मुळ्या कधी कधी ह्याच्याकडे जातात हा?
नाथांपर्यंत गेलेले आहेत.
नातापर्यंत जातात मुळ्यानं. आणि मध्ये काहीतरी असा उल्लेख आला की पिंपळाची मुळी थोडी समाधीला अडचण करते असं.
ते एवढं नाही सांगता येणार मला, पण ते गेलेले आहेत, तिथपर्यंत गेलेले आहेत.
तर असं ऐकण्यात आलं की पिंपळाची मुळे समाधीच्या नातापाशी जाऊन आलेले ते ते काही त्यांच्या भक्ताला सांगितलं होतं की ही मुळी एवढी काढा.
आळंदीला आहे, माऊलींच्या.
माऊलीच्या आळंदीला आहे, हां.
सांगितलेलं होतं की बाबा माझ्या कंठाला मुळी लागलेली आहे, या मानी तिथं मुळी काढावं.
काढा एवढी. मुळी काढून घ्या. हां.
मग आळंदीला
असं आहे. आळंदीला झालेली गोष्ट आहे ती. हो, बरोबर आहे.
आळंदीला.
असं बघा, इथं बी एक झाड आहे पिंपळाचं.
हो.
असं इथं बघा, असं एक उंच झाड आहे, पाठीमागे एक वृक्ष आहे.
इथे पाठीमागं आहे.
बघा, आपण आता मोहरल्या परिसरात आलेला आहेत. हे मोहरचा मंदिराचा असा परिसर आहे, कळस असा आहे. हे बघा, असं हे मंदिराचा परिसर आहे. तर हे मोहरचं बांधकाम चालू आहे ना सभा मंडपाचं अजून? सभा मंडपाचं काम व्हायचं आहे ना आता? हे सभा मंडप होणार आहे इथं. हे सभा मंडपाचे खांबाचे हो, ह्या दगडीतच सभा मंडपाचं काम व्हायला म्हणून राहिलेलं आहे, काळ्या दगडीतच.
या दगडीत होणार.
असं हे असं बघा, मोठा सभा मंडप आहे. राम राम.